नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 जूनचा थर्ड शिफ्टचा पेपर पाहणार आहोत. परीक्षेमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते आपण सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न होता the full form of PCB is, म्हणजेच PCBचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे काय आहे. तर PCB म्हणजेच प्रिंटेड सर्किट बोर्ड. तर लक्षात ठेवा, हा याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1921मध्ये नवीन राजे किंवा राजपुत्रांसाठी कोणती सभा स्थापन करण्यात आली होती? तर 1921मध्ये नवीन राजे किंवा राजपुत्रांसाठी कोणती सभा स्थापन करण्यात आलेली आहे? तर चेंबर ऑफ प्रिन्सेस किंवा त्याला नरेंद्र मंडळ असं म्हटलं जात. विद्यार्थी मित्रांनो, याआधी झालेले पेपर सर्व पेपर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या मित्रांनो. तुम्हाला ते सर्व क्वेश्चन पेपर आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. परीक्षेला जाण्याआधी नक्की व्हिडिओ पहा मित्रांनो, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत. पुढचा प्रश्न पहा, सशस्त्र दल वैद्यकीय सेवा याच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनलेले आहेत? तर आरती सरीन या आहेत सशस्त्र दल वैद्यकीय सेवा याच्या पहिल्या महिला महासंचालक. पुढचा प्रश्न पहा, जम्मू आणि काश्मीरचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत आणि ते कोणत्या पक्षाचे आहेत मित्रांनो? पहा मित्रांनो, याच्या आधीच्या शिफ्टमध्ये परीक्षेमध्ये प्रश्न जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री हे कोणत्या पक्षाचे आहेत असा प्रश्न आलेला होता आणि आताच्या पेपरमध्ये हे जम्मू काश्मीरचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत आणि ते कोणत्या पक्षाचे आहेत असा प्रश्न आहे. तर कोण आहेत उपमुख्यमंत्री जम्मू काश्मीरचे? तर सुरिंदर कुमार चौधरी हे आहेत आणि हे जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स JKNC या पक्षाचे आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, गुप्त सम्राट चंद्रगुप्त पहिला हा खालीलपैकी कोणती पदवी धारण करणारा पहिला शासक होता? तर तो महाराजाधिराजांची पदवी धारण करणारा पहिला शासक होता गुप्त सम्राट चंद्रगुप्त पहिला. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या क्रांतीमध्ये बिठूर ते लखनौ आणि दिल्ली या प्रवाशांचा संबंध कोणी जोडला? तर नानासाहेब पेशवे आणि त्यांचे सहकारी तात्या टोपे यांनी जोडलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची आहे, कारण या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात त्यावरती सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची किंवा 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, RRB NTPCच्या पेपरमध्ये जे करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स विचारले जात आहेत ते जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला आपल्या PDFमध्ये पाहायला मिळतील करंट अफेअर्सच्या. त्यासाठीच तुम्हाला ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. बरेचसे प्रश्न मित्रांनो आपल्या करंट अफेअर्सच्या PDFमधूनच तुम्हाला पाहायला मिळतील जे परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. त्यासाठी ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर पुढचा प्रश्न पाहूयात. दूरसंचार नियमन करण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर याची स्थापना ही 20 फेब्रुवारी 1997ला झाली आणि याची स्थापना ही भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण कायदा 1997 अंतर्गत झालेली आहे. तर लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. सातव्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते असा प्रश्न आलेला आहे. तर काय आहे मुख्य उद्दिष्ट सातव्या पंचवार्षिक योजनेचे? तर सामाजिक न्यायाद्वारे आर्थिक उत्पादकता वाढवणे, अन्न उत्पादन आणि रोजगार निर्मिती या क्षेत्रात वाढ प्रस्थापित करणे हे याचे मुख्य उद्दिष्ट होते. चला पुढचा प्रश्न पहा. हरित क्रांतीपूर्वी पूर्वेकडील देशांनी गव्हाच्या पुरवठ्यासाठी कोणती योजना राबवली होती? तर ज्यांनी PL 480, त्याला सार्वजनिक कायदा 480 असं सुद्धा म्हणतात किंवा शांततेसाठी अन्न म्हणून सुद्धा ते ओळखले जाते. हा एक अमेरिकन कायदा आहे जो 1954मध्ये मंजूर झाला. याचा मुख्य उद्देश काय आहे? तर जगातील अन्न टंचाई कमी करणे आणि मित्र राष्ट्रांना अमेरिकन कृषी उत्पादने उपलब्ध करून देणे हा याचा मुख्य उद्देश आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. गद्दी ही जमात कोणत्या राज्यात राहते? तर ही हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आहे. गद्दी ही जमात जम्मू काश्मीरच्या डोंगराळ भागात राहते मित्रांनो, या भागामध्ये ही आढळून येते. चला पुढचा प्रश्न पहा. 2025च्या जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची थीम काय होती? तर याची थीम होती शाश्वत विकास आणि हवामान उपायांना गती देण्याची भागीदारी. चला पुढचा प्रश्न पहा. Sunlight on a Broken Column ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर ही कादंबरी अथिया होसेन यांनी लिहिली आणि ही कादंबरी 1961मध्ये प्रकाशित झाली होती, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025साठी कोणत्या भारतीय चित्रपटाची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड करण्यात आली होती? तर कोणाची निवड करण्यात आलेली आहे मित्रांनो? कोणत्या चित्रपटाची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड करण्यात आली? तर लापता लेडीज या चित्रपटाची करण्यात आलेली आहे ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये. कोण आहे दिग्दर्शक? तर किरण राव हे आहे.
पुढचा प्रश्न, भारतात नागरी सेवा परीक्षा घेण्याची मागणी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात करण्यात आली होती असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, भारतात भारतीय नागरी सेवा परीक्षा घेण्याची मागणी ही दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनात म्हणजेच 1886च्या कलकत्ता अधिवेशनामध्ये करण्यात आली होती. तर लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. 14व्या घटना दुरुस्ती कधीची आहे? 14वी घटना दुरुस्ती तर 1962 आहे. तर या अंतर्गत कोणता केंद्रशासित प्रदेश भारतीय संघराज्यात समाविष्ट करण्यात आला? तर पुदुचेरी हा केंद्रशासित प्रदेश आहे जो आपल्या भारतीय संघराज्यात समाविष्ट करण्यात आलेला आहे 14व्या घटना दुरुस्ती अंतर्गत. जर सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव मंजूर झाला तर काय होईल असा प्रश्न आहे. तर मित्रांनो काय होईल? तर पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो जर सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव मंजूर झाला तर. पुढचा प्रश्न, ज्या शेतीमध्ये शेतीसोबत पशुपालन देखील केले जाते त्याला काय म्हणतात? तर त्याला मिश्र शेती असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनेलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF बद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.